Sairam electronics and batteries सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. देवळाली प्रवरा नगर परिषदेचे लोकनियुक्त माजी नगराध्यक्ष आणि राहुरी बाजार समितीचे संचालक सत्यजीत कदम यांच्या वाढदिवसानिमित्त देवळाली प्रवरा इथे विविध सामाजिक उपक्रम राबवून त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. सत्यजीत कदम फाउंडेशनच्या वतीनं दिवसभर विविध उपक्रम राबवण्यात आलेत. देवळाली प्रवरा शहरामधील शांताबाई कदम सांस्कृतिक भवन या ठिकाणी सत्यजीत कदम यांचा अभिष्टचिंतन सोहळा संपन्न झाला आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी नगरसेवक शिवाजी मुसमाडे हे होते. यावेळी व्यासपीठावरती माजी आमदार चंद्रशेखर कदम, माजी नगराध्यक्ष मुरलीधर कदम, बागायत पीक सोसायटीचे व्हाईस चेअरमन मच्छिंद्र कदम, साई आदर्श मल्टीस्टेटचे शिवाजीराव कपाळे, मुरलीधर कदम, मच्छिंद्र कदम, धोंडीभाऊ मुसमाडे, मुनीर शेख, नंदकुमार गागरे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी महाराष्ट्रामधील प्रसिद्ध व्याख्याते प्राध्यापक गणेश शिंदे यांचे हे जीवन सुंदर आहे हे व्याख्यान संपन्न झाले. प्राध्यापक शिंदे यांनी आपल्या वाणीमधनं विचार मांडले आणि उपस्थितांना मार्गदर्शन केले. याप्रसंगी प्राध्यापक शिंदे यांनी सत्यजीत कदम यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात.
आपल्याला बदलता येईल का? त्या बदलाची सुरुवात आपल्याला आपल्यापासून करता येईल का? या अनुषंगाने आपण विचार केला पाहिजे. नगराध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी अतिशय कमी वयामध्ये मिळाली. तरुण मुलांनी राजकारणात आलं पाहिजे, समाजकारणात आलं पाहिजे. राजकारण हे समाजकारणाचं सगळ्यात मोठं माध्यम आहे आणि ते तरुणांनी स्वीकारलं पाहिजे. केवळ पद भूषवण्यासाठी राजकारणात न येता आपलं ज्ञान समाजाभिमुख होईल का, आपल्या ज्ञानाचा समाजाला काही उपयोग होईल का, ही भूमिका तरुण राजकारणात येणाऱ्या कार्यकर्त्यांची असली पाहिजे. मला वाटतं कोविडच्या काळामध्ये दादाने खूप चांगलं काम इथे स्वखर्चातून दवाखाना सुरू केला, पाण्याच्या संदर्भात मोठं काम केलं, आजूबाजूचे नदी नाले खोलीकरण रुंदीकरणाचं काम केलं. एवढंच नाही तर लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून काम करत असताना आपण आपल्या कर्तृत्वाचा ठसा या पालिकेमध्ये आपल्याला उमटवता येईल का, यासाठी विविध अंगाने दादाने काम केलं. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये या वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना त्यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांची सगळी स्वप्न साकार हो, पण त्याचबरोबरीनं ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही काम करत आहात तुमच्या ज्ञानाचा उपयोग समाजासाठी व्हावा, तुमच्या ज्ञानाचा उपयोग इथल्या सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी व्हावा, हीच मी पंढरीच्या पांडुरंगाचरणी आज मनापासून प्रार्थना करतो.
यावेळी झी मराठी वाहिनीवरील सारेगमप लिटिल चॅम्प उपविजेता जयेश खरे याचा सत्यजित कदम फाउंडेशन आणि बागायत पीक सोसायटीच्या वतीनं गौरव करण्यात आलाय. याप्रसंगी जयेश खरे यांना गीत गायन करून सत्यजित कदम यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात.
अंगावर खादी संग कामाची यादी, अंगावर खादी संग कामाची यादी, आणि दमदारी आमच्या दादांची. आमचा दादा लय रुबाबदार, आपला दादा लय रुबाबदार, सत्यजित दादा लय रुबाबदार.
याप्रसंगी देवळाली प्रवरा नगरपालिकेमधील स्वच्छता कर्मचाऱ्यांना थंडीपासून बचाव होण्यासाठी जर्किंगचं वाटप करण्यात आलं. शालेय विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धा यावेळी घेण्यात आली. त्यामध्ये विद्यार्थ्यांनी मोठा सहभाग नोंदवलाय. देवळाली प्रवरा सोसायटीच्या वतीनं वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झालाय. यावेळी सत्यजित कदम, प्रीती कदम, सोसायटीचे chairman Uttam Musmade, vice chairman Sangeeta Walunj आणि सर्व संचालक आणि कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. माजी आमदार चंद्रशेखर कदम यांनी मनोगत व्यक्त करत सत्यजित कदम यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात.
भूक लागल्यानंतर खाणं याला प्रकृती म्हणतात. सर्वांचं ओरडून घेणं याला विकृती म्हणतात. परंतु जे आपल्याकडे आहे ते समाजाकरता वाटून देणं याला संस्कृती म्हणतात. आणि मला वाटतं की या देवाच्या मातीत निश्चित आहे, त्यामुळे माझ्यामध्ये ती संस्कृती आहे, तीच त्यांनी जपली आणि तोच फायदा सत्यजितने पुढे चालू ठेवला आहे. याच्याबद्दल मला सार्थ सत्यजितचा अभिमान आहे. बंधूंनो,
कार्यक्रमास देवळाली प्रवरा नगरपालिकेचे आजी माजी नगरसेवक, देवळाली प्रवरा सोसायटीचे आजी माजी पदाधिकारी आणि विविध क्षेत्रांमधील मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी सूत्रसंचालन माजी उपनगराध्यक्ष प्रकाश संसारे यांनी करून उपस्थितांचे आभार मानलेत.
आज राहुरी तालुक्यातील युवा नेतृत्व, देवळाली प्रवरा नगर परिषदेचे माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष तथा राहुरी तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे युवा संचालक सत्यजित दादा कदम पाटील यांचा अभिष्ट चिंतन सोहळा मोठ्या उत्साहात आज या ठिकाणी पार पडला. त्यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवून त्यांचा हा वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळा साजरा करण्यात आला. यामध्ये सुप्रसिद्ध व्याख्याते प्राध्यापक गणेश शिंदे सर यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे देवळाली प्रवरा विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या वतीने वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्याचप्रमाणे देवळाली प्रवरा नगर परिषदेच्या आरोग्य विभागात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना थंडीपासून त्यांचं संरक्षण व्हावं, त्यांना निवारा मिळावा यासाठी सत्यजित कदम फाउंडेशनच्या वतीने त्यांना जर्किंग वाटप करण्यात आलं. त्याचप्रमाणे या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. आणि विशेष म्हणजे आज या ठिकाणी सत्यजित दादांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त नुकतीच झी मराठी वाहिनीवरती सारेगमप लिटल चॅम्प ही स्पर्धा पार पडली. या स्पर्धेमध्ये आपल्या राहुरी तालुक्यातील जो उपविजेता विजेता ठरलेला जो जयेश खरे आहे त्याचाही मोठा सन्मान या ठिकाणी दादांच्या वतीने करण्यात आला, सत्यजित कदम फाउंडेशनच्या वतीने करण्यात आला. आणि आज विविध उपक्रम घेऊन आज मोठ्या आनंदामध्ये दादांचा अभिष्ट चिंतन, त्याचप्रमाणे गोशाळेसाठी दादांच्या राहुरीतील कार्यकर्त्यांच्या वतीने घासही गोशाळेला वितरित करण्यात आलेला आहे. असे विविध उपक्रम घेऊन हा मोठ्या उत्साहात आज दादांचा अभिष्ट चिंतन सोहळा पार पाडण्यात आला. धन्यवाद.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माजी उपनगराध्यक्ष प्रकाश संसारे, अमोल कदम, भारत शेटे, भाजप शहराध्यक्ष अजित चव्हाण, वसंत कदम सोसायटीचे माजी चेअरमन संतोष चव्हाण, किशोर गडाख, सुधीर टिक्कल तसेच सचिन शेटे, मंगेश ढूस, सतीश वने, प्रशांत कोठोळे, संदीप कदम, रामेश्वर तोडमल, शशिकांत खाडे, मनोज शिंदे, अविनाश मुसमाडे, चेतन कदम, मोहसिन शेख, सचिन सरोदे, ओंकार लांडे, आकाश गडाख आदींसह सत्यजित कदम फाउंडेशनचे पदाधिकारी यांनी विशेष परिश्रम घेतले.
आज अ, देवळालीमध्ये आपल्या देवळालीचे लोकनियुक्त नगराध्यक्ष माननीय सत्यजित दादा यांचा वाढदिवस होता. त्या निमित्तानं विविध कार्यक्रम, उपक्रम आपण राबवले व मी भारतीय जनता पार्टी शहराध्यक्ष या नात्याने आलेल्या सर्व नागरिकांचे, नातेवाईकांचे, मित्रमंडळींचे सर्वांचे आभार मानतो. तसेच सत्यजित कदम फाउंडेशनच्या वतीनं सगळ्यांचे आभार मानतो.
श्रीकांत जाधव सह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास, देवळाली प्रवरा.
चंदू काका ज्वेलर्स सादर करत आहे गोल्डन धमाका ऑफर. जिंका लाखोंची बक्षिसं. ऑफर शानदार, बक्षिसं धमाकेदार. कालावधी पंधरा ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर. प्रथम बक्षीस एक लाखाचं सोनं, दुसरं बक्षीस बँकॉक ट्रिप, इतरही भव्य बक्षिसं. शुद्धता और सुंदरता साथ साथ. Chandu Kaka jewellers, Vasant talkies road, Ahmednagar, Belapur road, Shrirampur आणि धामणगाव रोड, कडा. चंदू काका ज्वेलर्स.